दिल्लीतील लवकुश रामलीला सुरू होण्याआधीच वाद निर्माण झालाय. या वादाच्या मुळाशी मॉडेल आणि वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे आहे. अभिनेत्री पूनम पांडे रावणाच्या पत्नीची म्हणजेच मंदोदरीची भूमिका साकारणार असल्याचं नुकतंच जाहीर करण्यात आलंय. तर पूनम पांडेच्या या भूमिकेला विश्व हिंदू परिषदेनं तीव्र विरोध दर्शवलाय. तसंच अयोध्येतील संतांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. पूनम पांडे अनेकदा अश्लील व्हिडिओज आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहिले. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवने. विशाल, काय सांगाल, नेमकं दिल्लीत रामलीला वादात का अडकला?
खरं तर आता दसरा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि दसऱ्याच्याच दरम्यान दिल्लीमध्ये रामलीलाचं आयोजन जे आहे ते केलं जातं. लवकुश रामलीला मंचातर्फे यावेळेस जी रामलीला सादर केली जाणार आहे त्यामध्ये रावणाची पत्नी मंदोदरी हिची भूमिका पूनम पांडे यांना देण्यात येणार असल्याचं कळतंय आणि त्याच पार्श्वभूमीवरती विश्व हिंदू परिषदेने तिच्या त्यांच्या या निवडीवरती विरोध दर्शवलेला आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी एक पत्रव्यवहार देखील त्या संस्थे संस्थेसंदर्भात केलेला आहे की आपण जी निवड केलेली आहे पूनम पांडे यांची, याच्याविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली आहे त्या पत्रामध्ये आणि तुम्ही या निवडीचा फेरविचार करावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी एक गोष्ट प्रामुख्याने निदर्शनास आणलेली आहे विश्व हिंदू परिषदेने की रामलीला चे जे मंच आहे तर त्याद्वारे संस्कार दिले जातात, मात्र सध्याच्या काही मागच्या काही वर्षांमध्ये जर पाहिलं तर या रामलीला चे जे मंच आहेत तिथे ग्लॅमरस ऍक्टर्स जे आहेत त्यांची प्रामुख्याने निवड केली जाते आणि त्याविषयीच त्यांनी या ठिकाणी चिंता व्यक्त केली गेलेली आहे. मात्र पूनम पांडे यांचं नाव ज्यावेळेस समोर आलं त्यावेळेस त्यांनी तात्काळ ऍक्शन घेत यावरती पत्रव्यवहार देखील सुरू केलेला आहे आणि या निवडीला देखील विरोध दर्शवलेला आहे.
नक्कीच विशाल, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे आता पूनम पांडेच्या भूमिकेवर काही फेरविचार होतोय का ते पाहणं महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.